नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अत्यंत पौष्टिक, अत्यंत हेल्दी असे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे सँडविच. खूप पौष्टिक असे हे सँडविच आहेत आणि कसे तयार केलेले आहेत ते बघूयात आपण पुढे. तर हे जे सँडविच बनवलेले आहेत मी हिरव्या मुगाचे, तर अख्ख्या मुगाचे बनवलेले आहेत आणि अत्यंत पौष्टिक आहेत, तर त्यामुळे तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी मूग मोड आणून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी घालणार आहे पाच ते सहा पालकाची पाने, तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. तर मूग मी इथे मोड आणून घेतले आहेत. मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचे. त्यामध्ये मी हे पालकची पाने जे स्वच्छ धुवून घेतलेले होते ते घालून घेतले, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या. हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घातल्यामुळे चव जी आहे ती खूप छान लागते. तर ह्या मुगाची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम स्मूथ असं बॅटर झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे ह्या हिरव्या मुगाची. तर आता हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि ह्या मिक्सरच्या पॉटमध्येच मी थोडं पाणी घालून घेतलं आणि तेच पाणी मी ह्या मिश्रणामध्ये टाकून घेतलं आहे, कारण आपल्याला थोडी पातळ अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे मिश्रणाची. आता ह्यामध्ये मी चवीला थोडं तिखट घालून घेतलं आहे, थोडी हळद आणि धणे जिरे पावडर घातली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. हे जे मूग आहेत ते बारीक करताना मी त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, तर त्याच्या अंदाजानेच तुम्ही ह्यामध्ये तिखट घालायचं आहे. तर छान मिश्रण जे आहे ते मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि सँडविच करण्यासाठी मी इथे आटा ब्रेड वापरलेला आहे. तुम्ही साधा जो मैद्याचा ब्रेड असतो तो सुद्धा वापरू शकता.
तर इथे मी ग्रिल पॅन गॅसवर ठेवलेला होता गरम करण्यासाठी. पॅन छानपैकी गरम झालेला आहे, तर त्यावर मी आता बटर घालून घेतलेला आहे. आणि ह्या ज्या ब्रेड आहेत तर त्या ह्या मुगाच्या मिश्रणामध्ये मी अशा प्रकारे डीप करून त्या पॅनमध्ये ठेवून द्यायच्या आहेत शेकण्यासाठी. तर पूर्णपणे डीप झालेल्या पाहिजे ह्या ब्रेड ज्या आहेत त्या मिश्रणामध्ये. दोन्ही बाजूंनी छान ते मिश्रण जे आहे ते ब्रेडला लागल्या पाहिजे. तर खूप मस्त अशा चवीचे आणि एकदम भन्नाट अशी चव ह्या लागते ह्या सँडविचची. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघाल अशा प्रकारचे सँडविच आणि खूप हेल्दीसुद्धा आहेत, कारण ह्यामध्ये मोड आलेले मूग वापरलेले आहेत आणि आटा ब्रेड वापरलेली आहे मी इथे. तर त्यामुळे अत्यंत पौष्टिक असे हे सँडविच झालेले आहेत. आणि इथे मी जे बटर वापरलेलं आहे ते होममेड ब बटर आहे. घरी आपण जेव्हा तूप काढतो तर त्यावेळेस अशा प्रकारचं जे लोणी तयार करतो तर तेच लोणी मी इथे वापरलेलं आहे. एका बाजूने छानपैकी खरपूस असे हे ब्रेड जे आहेत ते भाजून झाले आहेत, तर पलटवून घ्यायचे अशा पद्धतीने आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायचे आहेत छान. त्यावर थोडी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घातल्यामुळे हे सँडविच जे आहेत ते आणखीन छान दिसत आहेत, एकदम टेम्पटिंग दिसत आहेत. आणि हे सँडविच आणखीन पौष्टिक करण्यासाठी आपण ह्यामध्ये एक पदार्थ घालणार आहोत आणि हा जो पदार्थ आहे तो सर्व मुलांच्या अत्यंत आवडीचा असतो. तर ह्यामध्ये मी प्रोसेस चीज घालणार आहे. तर त्याचं एक क्यूब जे आहे ते पूर्ण किसून घालणार आहे. एक घालू शकता किंवा दोन घालू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भरपूर प्रमाणात चीज घालू शकता. तर इथे मी जवळजवळ दीड क्यूब घातलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो ह्यामध्ये चीज जे आहे ते. चीज घालण्याला काहीही बंधन नाही आहे, लिमिट नाही आहे, कारण चीज ही जी अशी वस्तू आहे की सर्वांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि तेवढीच हेल्दीसुद्धा आहे, पौष्टिकसुद्धा आहे. तर चीज पण छानपैकी मेल्ट झालेला आहे आणि आता आपले सँडविचसुद्धा मस्त असे भाजून झालेले आहेत. दोन्ही बाजूंनी मस्तपैकी भाजून घेतले आहेत मी हे सँडविच जे आहेत ते बघू शकता आणि अत्यंत सुंदर दिसत आहेत आणि अत्यंत पौष्टिकसुद्धा झालेले आहेत.
आणि हे सँडविच जे आहेत ते कशासोबत खायचे तर कुठल्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा चटणी नसेल तर टोमॅटो सॉससुद्धा चालेल. तर मी इथे टोमॅटो सॉस आणि चिंचेचा सॉस वापरलेला आहे आणि त्यासोबतच बारीक चिरून घेतलेला कांदा आणि आपल्याला हव्या त्या प्रकारे आपण हे सँडविच जे आहे ते कट करून घेऊ शकतो. तर मी इथे असे एका सँडविचचे चार चार पीसेस कट करून घेतले आहेत. तुम्ही त्रिकोणीसुद्धा कट करू शकता. तर आजचे हे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर प्लीज कमेंट करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी जी आहे ती शेअर करा आणि चॅनलला जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.